नमस्कार, आपण कुत्रा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. कुत्रा. कुत्रा हा माझा आवडता प्राणी आहे. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. तो अत्यंत प्रामाणिक आणि इमानदार प्राणी आहे. लोक घराची राखण करण्यासाठी कुत्रा पाळतात. तो काळा, पांढरा किंवा तपकिरी रंगाचा असतो. कुत्रा हा प्राणी आपल्या घराचे संरक्षण करतो. कुत्रा दूध, चपाती, पाव व मांसाहारी पदार्थ खातो. कुत्रा हा अतिसंवेदनशील प्राणी आहे. कुत्रा नेहमी आपल्या मालकाचे रक्षण करतो. कुत्रा अत्यंत उपयोगी प्राणी असल्यामुळे तो मला फार आवडतो.